बघा, बारावा हप्ता जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला संपूर्ण माहिती मी दाखवणार आहे की तुम्हाला पंधराशे रुपये कशा प्रकारे हे खात्यामध्ये येणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे बहुतेक महिलांना मिळालेला आहे, बहुतेक महिलांना मिळालेला नाही. तर संपूर्ण माहिती आपण बघूया. शासन तुम्हाला आज रविवार आहे, आज हप्ता वाटप होणार आहे का? तर असे पण बहुतेक प्रश्न येत होते की सर आजचा जो हप्ता आहे तो तुम्हाला म्हणजे बहुतेक बहिणींना जमा झालेला आहे, बहुतेकांना अजूनपर्यंत आलेले नाही. तर लवकरात लवकर जून महिन्याचा हप्ता पाठवा अशी महिलांकडून मोठ्या प्रमाणावर मागणी होत आहे. त्यामुळे संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा पुढे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करायचा नाही, थोडा महत्त्वाची माहिती आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो बारावा हप्ता आहे आम्ही जमा करायला सुरुवात केलेली आहे. डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये थेट हे पैसे जमा होणार आहेत. जे अजितदादा पवार आहेत अर्थमंत्री, तर त्यांनी ही माहिती दिलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. पुढे बघा, तर आज रविवार आहे. रविवारच्या बहुतेक बहिणींना आजपर्यंत डी बी टीद्वारे हे पैसे आलेले नाहीत. सर्व बहिणींना हे पैसे लवकरच खात्यामध्ये बघा सोमवार ते ठीक आहे सोमवार ते बुधवारपर्यंत लाडक्या बहिणींना हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार लवकरच तुम्हाला जे पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. पुढे बघू शकता, लाडक्या बहिणींना स्वतः जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब, तर त्यांनी पण आताची मोठी घोषणा केलेली आहे की लवकरच लाडक्या बहिणींना डी बी टीद्वारे थेट त्यांच्या खात्यामध्ये आम्ही पंधराशे रुपये जमा करणार आहोत. बघा, तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. आणि देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादा पवार तर यांनी एका मीटिंग दरम्यान माहिती दिली की लवकरच आम्ही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हे पैसे आज जमा करत आहोत. त्यामुळे बघा, कोणाला सोमवारी येतील, कोणाला मंगळवारी येतील, तर कोणाला बुधवारी येतील. तर असे तीन दिवस हे वितरण चालणार आहे लाडकी बहीण योजनेचं. तीन दिवस डायरेक्ट लगोतार हे वितरण चालणार आहे, सोमवार ते बुधवार तीन दिवस हे वितरण चालणार आहे. त्यामध्ये तुम्हाला पंधराशे रुपये पंधराशे पंधराशे रुपये तुम्हाला येणार आहेत खात्यामध्ये. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी आताची गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे की बहुतेक महिलांना हे पैसे मिळालेले आहेत आणि बहुतेक महिलांना अजूनपर्यंत मिळालेले नाही. तर तुम्ही कोणत्याही प्रकारे काळजी करू नका, लवकरच तुम्हाला हे पैसे आम्ही खात्यामध्ये जमा करणार आहोत.
तर आताच्या मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट, नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणीची जी योजना आहे ती महायुती सरकारने यशस्वीरित्या पार पडलेली आहे आणि यामुळे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. तर बघा, एका कार्यक्रमादरम्यान कार्यक्रमादरम्यान शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस साहेब बोलले होते की आम्ही लाडक्या बहिणींना आम्ही एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहोत. बघा, एकवीसशे रुपयेसुद्धा देणार आहोत, परंतु अगोदर त्यांना आम्ही पंधराशे आता खात्यामध्ये जमा करायला सुरुवात केलेली आहे. जे बाकी जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये पैसे केव्हा आले किंवा नाही तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. लवकरच तुम्हाला बघा डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे येणार आहेत. ही आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. आम्ही लाडकी बहीण योजनेचा जो छत्तीसशे छत्तीस हजार कोटीचा जो निधी आहे तो खात्यामध्ये डी बी टीद्वारे ट्रान्सफर केलेला आहे. बघा, छत्तीस हजार कोटी लाडक्या बहिणींसाठी छत्तीस हजार कोटीचा जो निधी आहे तो आम्ही वळवलेला आहे आणि लवकरच तुम्हाला डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे एस एम एसद्वारे तुम्हाला येणार आहेत. तर आताची ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आणि या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असतील किंवा ज्यांना काही विचारायचं असेल तर त्यांनी नंतर नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. तर अशा प्रकारे लाडकी बहीण योजना जी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर फेमस झालेली आहे आणि लाडक्या बहिणींसाठी ही आताची मोठी गुड न्यूज आहे, खूप मोठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व महिला खुश झालेल्या आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी, ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, जास्तीत जास्त तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे. तर अशा प्रकारे महायुती सरकारने लाडक्या बहिणींसाठी महत्त्वपूर्ण योजना राबवलेली आहे. लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी त्यांना सरकारने चांगली मदत केलेली आहे. तर लवकरच तुम्हाला जे डी बी टीद्वारे हे पैसे लवकरच खात्यामध्ये जमा होणार आहेत, त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्व महिलांसाठी ही आनंदाची अपडेट आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट आहे की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ताईंना भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.